अहिल्यानगर पुणे हायवे रोडवरील वाहन चालकांना कोयता व सुऱ्याचा धाक दाखवून लुटमार करणाऱ्या दोन टोळ्यांमधील चार आरोपी, तीन विधी संघर्षित बालक स्थानिक गुन्हा शाखेकडून जेरबंद. आरोपीकडून सुपा येथील जबरी चोरीचे तीन गुन्हे उघड. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणणे व गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. आदेशान्वये स्थानिक गुन्हा शाखेचे पथक तयार करून मालाविरुद्ध गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले होते. त्यानुसार सुपा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेवीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे दहा दोन प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना यश भाऊसाहेब शिरसाट, वय वर्ष वीस, राहणार गांधीनगर, बोल्हेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. अथर्व रमेश सूर्यवंशी, वय वर्ष एकोणावीस, राहणार नवनाथनगर, बोल्हेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. विधी संघर्षित बालक, वय वर्ष सतरा, राहणार गांधीनगर, बोल्हेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. साहिल अतीब शेख, वय वर्ष एकवीस, राहणार बोल्हेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. विधी संघर्षित बालक, वय वर्ष सतरा, राहणार गांधीनगर, बोल्हेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. विधी संघर्षित बालक, वय वर्ष सतरा, राहणार शिवाजीनगर, बोल्हेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. विशाल बाबासाहेब पाटोळे, वय वर्ष वीस, राहणार गांधीनगर, बोल्हेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. सुपा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेवीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे दहा दोन प्रमाणे ताब्यातील आरोपींना व विधी संघर्षित बालकास सुपा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास सुपा पोलीस स्टेशन हे करत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कुलबर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, शिरीष वमणे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच सुपा पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे.